मी निरंजन बोद्दुल, सामाजिक कार्यकर्ता व सोलापूर उड्डाणपूल संघर्ष समितीचा निमंत्रक. आज माझ्या घरातील माझा भावाचा मुलगा शिवांश उर्फ बंटी बोद्दुल याचा अपघाती मृत्यू झालेला आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून उड्डाणपूलसाठी आम्ही मागणी करत आहेत, पण सोलापूर शहरातील लोकप्रतिनिधी व प्रशासनाने याकडे गेल्या 9 वर्षापासून दुर्लक्ष करून आज 6 वर्षाचा बंटू अपघातीमध्ये मृत्यू पावलेला आहे. याचा जबाबदार इथले लोकप्रतिनिधी व प्रशासनच आहे. आम्ही गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर शहरासाठी उड्डाणपुलाची मागणी करत आहेत, पण नाही होत नाही. आतापर्यंत उड्डाणपूल नसल्याने 100च्या वर अपघातात मृत्यू पावलेले आहेत. प्रशासनाने या सोलापूरचे लोकप्रतिनिधी अजून किती जणांचा बळीचा तुम्ही वाट बघत आहात? ज्या वेळेस तुमच्या घरातील कोणतरी व्यक्ती जाईल ना, त्यावेळेस तुम्ही जागा होणार आहात का? अजून तुम्ही किती जणांचा बळी घेणार आहात? माझी आज प्रशासन व लोकप्रतिनिधींना विनंती आहे की सोलापूर शहरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे व सोलापूर शहरातील जे ट्रॉफिकची समस्या आहे, येथील काही पूर्ण भटक्याबोळ समस्या आहे. कोण कुठेही जातो, कोण कुठेही घुसतो, काही नाही. आज एक पोरगी, 22-23 वर्षाची पोरगी दुनियाची भरपूर स्पीडमध्ये होती. तो पोरगा रस्त्यातनं कड्यानं चाललेला होता, त्याला उडवून त्या डोक्याला एवढी जबर मार लागलं की तो आज एका तासामध्ये एक्सपायर झालेला आहे. 6 वर्षाचा पोरगा, असत खेळत पोरगा बघता बघता आमच्या डोळ्यासमोरून गेला. याचा आम्हाला खूप दुःख होत आहे. मी प्रशासनाला व सोलापूरच्या सर्व लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सोलापूर शहरात अपघाताची जे बळींची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे, त्याचं कुठं तर थांबण्यासाठी सोलापुरात लवकरात लवकर उड्डाणपूल व्हावे. मी आपल्याला आपल्या माध्यमातून मी विनंती करतो की अन्यथा सोलापूर शहराच्या सगळ्या जनतेकडून खूप मोठं आंदोलन उभारावं लागेल.
कुठं घडली नेमकं घटना एक?
इथं शास्त्रीनगरला जाताना सरस वाई बीर बार आहे, त्या समोरच घडलेलं आहे.
नेमकं किती वाजता?
गुरुनानक चौकातून एक मुलगी डबल सीटवरून येत होती.
टू व्हीलर?
फुल टू व्हीलरवर फुल स्पीड मध्ये होती. आजी, त्याची मुलाची आजी त्याला घेऊन चालली होती चालत.
चालत सर हा.
चालत घेऊन जाताना ते पोरगी एवढी स्पीड मध्ये होती की त्याला कंट्रोल झाला नाही, त्या पोराला उडवली. त्या डोक्याला खूप जबर मार लागला.
समोरून धडक दिली?
समोरून धडक दिली.
म्हणजे 4 वाजता का?
हा, 4 ते 4:30 दरम्यान झालं.
टू व्हीलरवर कोण कोण होते?
दोन मुली होते.
काय वय वगैरे त्यांचं, कुठं राहणार?
गुरुनानक चौकातील मुली होते.
त्या मुलींचे परिवारातले संपर्क झालेला आहे, पण आता आमच्या घरात दुःखद निधन झाल्या कारणानं त्यांच्यावर काय कारवाई करायचं, आपण उद्या सकाळी त्यांच्यावर कारवाई कायदेशीर करणार आहोत.
हो.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.